नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज वि. वा. शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांची सुपरहिट कविता कणा. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कुणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहुण. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशिन पोरीसारखी, चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेविले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पक्की भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवूनी फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. मायेचा हात, मायेचा हात पाठीवरती फिरणं हे पण इतकं आवश्यक आहे की विचारता सोय नाही. पैशाने सगळ्याच गोष्टी होतात असं नाही आहे. प्रेमाने मायेने डोक्यावरून पाठीवरून हात फिरवला, एखादा माणूस कोलमडला आणि त्याला जर तेवढा मायेचा आधार जरी दिला तरीसुद्धा तो माणूस उत्साहाने परत उभारू शकतो. ह्या कवितेचं हे सांगणं आहे. कविता कशी वाटली, सादरीकरण कसं वाटलं हे नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा तुमच्या सविताला. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.